नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यात तुपाचा दिवा लावावा की तेलाचा दिवा याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेदरम्यान अनेक गोष्टी अर्पण केल्या जातात, तसेच काही प्रकारचे दिवे देखील लावले जातात. दिवा लावल्याशिवाय कोणतीही पूजा शुभ कार्य पूर्ण होत नाही. घरात किंवा मंदिरात कोणतेही धार्मिक कार्य करण्यापूर्वी देवतांच्या समोर दिवा लावला जातो. हिंदू धर्मामध्ये दिवा लावण्याचे अनेक फायदे सांगितले आहेत. घराच्या मुख्य दरवाजावर किंवा घरातील देवाऱ्यात रोज दिवा लावणे शुभ मानले जाते. त्यामुळे घरातून नकारात्मकता निघून जाते किंवा कुटुंबात सदस्यामध्ये प्रेमाची भावना वाढते. अनेक घरामध्ये शक्यतो तेलाचा दिवा लावला जातो. पूजेच्या वेळी तुपाचा की तेलाचा दिवा लावावा याविषयी काही जणांच्या मनात शंका निर्माण होते. तुपाचा दिवा लावण्याचे लाभ आपण पाहणार आहोत. हिंदू धर्मातील कोणत्याही पूजा किंवा धार्मिक कार्यादरम्यान दिवा लावला जातो. घरामध्ये तुपाचा दिवा लावणे सर्वात शुभ मानले जाते असे धर्मशास्त्रात सांगितलेले आहे. घरात तुपाचा दिवा लावल्याने देवता प्रसन्न होतात आणि देवी लक्ष्मी घरात वास करते. याशिवाय घरामध्ये तुपाचा दिवा लावल्याने घरातील वास्तुदोष सुद्धा संपत असतात. देवाऱ्यात तुपाचा दिवा लावल्यामुळे घरात पवित्र वातावरण निर्माण होऊ लागतं, कारण तूप हे पंचामृतापैकी एक अमृत मानले जाते. तर मंडळी, देवाऱ्यात जर आपण खूप वेळ तुपाचा दिवा लावू शकत नसाल, निदान दोन तास तरी जळेल असा दिवा आपण पूजेदरम्यान लावला पाहिजे. निदान पूजेदरम्यान दोन तास तरी तुपाचा दिवा आपल्या घरात म्हणजेच देवाऱ्यात जळत असेल तर दिवसभर त्याचा प्रभाव घरामध्ये राहत असतो आणि सायंकाळच्या पूजेदरम्यान अजून एकदा तुपाचा दिवा लावला तर त्याचा प्रभाव सकाळपर्यंत राहत असतो. म्हणून तुपाचा दिवा निदान थोडा वेळ तरी देवाऱ्यात लावणे खूप गरजेचे आहे. तर मंडळी, धर्मशास्त्रानुसार तुपाचा दिवा देवासमोर लावल्यामुळेच देव प्रसन्न होतात, म्हणून देवाऱ्यात तुपाचा दिवा अवश्य लावला पाहिजे. तर मंडळी, तुपाचा दिवा देवासमोर लावणे प्रत्येकाला शक्य होत नाही, तर अशा वेळी तिळाच्या तेलाचा दिवा देवाऱ्यात लावणे शुभ मानले जाते. तेही शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये जे तेल उपलब्ध आहे त्या तेलाचा दिवा आपण लावू शकता. हिंदू धर्मानुसार आपण घरात दोन्ही प्रकारचे दिवे लावू शकतो. फक्त देवाच्या उजव्या बाजूला तुपाचा दिवा आणि देवाच्या डाव्या बाजूला तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार इच्छा पूर्ण होण्यासाठी तेलाचा दिवा देवाऱ्यात लावणे शुभ असते, तर धनप्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावणे शुभ असते.
तर मंडळी, आपण देवाऱ्यात तेलाचा आणि तुपाचा दोन्ही दिवे लावू शकतो, पण जर चुकून किंवा घाई गडबडीत जर आपल्याकडून तुपाच्या दिव्याच्या जागी तेलाचा दिवा ठेवलेला असेल किंवा तेलाच्या दिव्याच्या जागी तुपाचा दिवा ठेवलेला असेल तर घरात अडचणी वाढू लागतात. कारण धर्मशास्त्रानुसार तुपाचा दिवा लावण्याची व तेलाचा दिवा लावण्याची जागा निश्चित केलेली आहे व त्याचे महत्त्वसुद्धा वेगळे आहे. म्हणूनच चुकीच्या जागी दिवा लावल्यामुळे किंवा ठेवल्यामुळे अनेक अडचणी घरात येऊ लागतात. म्हणूनच चुकीच्या जागी दिवा ठेवल्यामुळे आपणास अनेक अडचणीचा किंवा अनेक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. जसं तुपाचा दिवा देवाच्या उजव्याच बाजूला ठेवला जातो, तेलाचा दिवा देवाच्या डाव्याच बाजूला ठेवला जातो, ते शुभ मानले जाते. जर चुकून तुम्ही देवाच्या उजव्या बाजूला तेलाचा दिवा ठेवलेला असेल किंवा देवाच्या डाव्या बाजूला तुपाचा दिवा ठेवलेला असेल तर घरात अडचणी वाढू लागतात. म्हणून या गोष्टीची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. वास्तुशास्त्रात सांगितले आहे, घरामध्ये दिवा लावताना दिशाची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. घाई गडबडीत दिव्याचं मुख कोणत्याही दिशेला करणे शुभ मानले जात नाही. दक्षिण दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे घरात दुःख, कष्ट, त्रास सहन करावा लागू शकतो. दिव्याचे मुख दक्षिणेला केल्यामुळे घरात संकट येऊ लागतात. म्हणून चुकूनही दक्षिण दिशेला दिव्याचं मुख करू नका. सहसा दक्षिण दिशेला दिव्याचं मुख कोणीही करत नाही, पण पश्चिम दिशेला सुद्धा दिव्याचं मुख करणे अशुभ मानले जाते. पश्चिम दिशा ही शनिदेवाची मानली जाते आणि या दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे घरात अपयश येऊ लागतं. पश्चिम दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे घरात अचानक पैशाचं नुकसान होऊ लागतं. मग दिव्याचं मुख कोणत्या दिशेला करावं? तर मंडळी, दिव्याचं मुख पूर्व दिशेला केल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा, सुख समृद्धी येत असते. पूर्व दिशा ही सकारात्मक ऊर्जेचा स्रोत असणाऱ्या सूर्य भगवान यांची आहे. या दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे घरातून नकारात्मक ऊर्जा कायमची निघून जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढू लागतो. त्याचबरोबर उत्तर दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे घरात सुख समृद्धी, धन ऐश्वर येऊ लागतं. कारण ही दिशा धनाचे देवता कुबेर आणि धनाची देवी लक्ष्मी यांची मानली जाते. या दिशेला दिव्याचं मुख केल्यामुळे घरात पैशाच्या अडचणी दूर होतात. तर मंडळी, देव्हाऱ्यात तुपाचा आणि तेलाचा दिवा लावण्याचे वेगवेगळे फायदे आहेत. म्हणून देव्हाऱ्यात तुपाचा आणि तेलाचा दोन्ही दिवा लावणे शुभ मानले जाते.
देवाच्या उजव्या हाताला तुपाचा दिवा, देवाच्या डाव्या हाताला तेलाचा दिवा असे लावल्यामुळे घरात सुख, समृद्धी, ऐश्वर, धनप्राप्ती होऊ लागते. म्हणून देवाऱ्यात दोन्हीही दिवे लावणे शुभ मानले जाते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव. आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.